3 महिन्याची तपासून 6-6 लिटर दूध, 6 दात कारड दुसऱ्यांदा. 3 महिन्याची तपासून 6 लिटर दूध, 6 दात वासरी दुसऱ्यांदा. प्युअर टॉप क्वालिटीच्या ब्रीडची. 3 महिन्याची तपासून 6 लिटर दूध, 6 दात कारड, एकदम टॉप क्वालिटीच्या ब्रीडची. प्युअर टॉप लाईन ABS जाय तिची. 3 महिन्याची तपासून 6 लिटर दूध, 6 दात कारड दुसऱ्यांदा, एकदम टॉप क्वालिटी व्हाईट ब्युटी. 3 महिने तपासून 6 लिटर दूध, 6 दात कारड दुसऱ्यांदा, एकदम टॉप क्वालिटीची वासरी. ही किती आहे? 4 महिन्याची. 4 महिन्याची गाभण, 7 लिटर दूध, 6 दात कारड दुसऱ्यांदा. ही पण 4 महिन्याची तपासून 7 लिटर दूध, 6 दात कारड दुसऱ्यांदा. प्युअर टॉप क्वालिटीच्या ब्रीडची. 4 महिन्याची तपासून 7 लिटर दूध, 6 दात कारड दुसऱ्यांदा. दोन सहा सहा दाती कारड दुसऱ्यांदा. 4 महिन्याची तपासून 7 लिटर दूध, 6 दात कारड दुसऱ्यांदा. प्युअर टॉप क्वालिटी याच्या ब्रीड. दोन्ही टॉप क्वालिटीच्या काय तपासून.